गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना गणेश जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा. आज चाललो आहोत आम्ही किल्ल्यात, अलिबाग कुलाबा किल्ल्यात. दोन पार्टनर्स रेडी. ही गाडी घेते हिची आणि माझी गाडी इथे आहे, अं, कारण का माझी गाडी आज सर्व्हिसिंगला टाकायची आहे, त्याच्यामुळे अं, अलिबागवरून ट्रिपल सीट जाणार आहोत. चला नंतर डायरेक्ट आपण भेटू किल्ल्यात. शोरूमला गाडी टाकलेली आहे, आता इथून निघालो परत. चला तर अलिबाग समुद्र किनारे आलो आहोत यांना घेऊन. ही नाही पाणी नाही, चला लवकर. पाणी नसल्यामुळे चालत चालत जमल. हम्म सायरन वाजलेला आहे कारण का भरती चालू झालेली आहे आता. आता पाणी यायला सुरुवात होत आहे. तर गणेश जयंतीच्या निमित्ताने आज आम्ही किल्ल्यात चाललो आहोत. बायकोला घेतलंय सोबत. हायलाइट कडक दिसते हो पण केलेली. <laughs> आणि ताई आहेत आमच्या सोबत. पाणी नसल्यामुळे चालत चालत चाललोय किल्ल्यात. येताना बोटने यायला लागेल. बोट्स आहे तिकडे. Something per person hundred rupees असू शकतं. गेल्या वर्षी पण तेवढंच होतं ना, गेल्या वर्षी पण तेवढंच होतं. मस्त जाणार दर्शन घेऊन आणि नंतर मग जेवायला चवलीची भाजी. <laughs> चवलीची भाजी हिला जाम आवडते, पहिल्यापासून चवलीची भाजी खात ही जाम आवडतं. प्रसाद आहे तो शेवटी काय. मग कसली आवडतं भाजी तुला? छोल्यांची,
अच्छा, ठीक है.
म- मटर पनीर. बाप्पाचं लग्न आहे का काय इथं? बेस्ट. मग तेच आहे, डाल भात आणि भाजी. चपला हातात घेऊन सध्या तरी पाणी असल्यामुळे थोडं अंतर राहिलेलं आहे, पोचू. मिताली पाण्याचा स्पीड वाढला, वरती चालू झालेली आहे, पाणी यायला सुरुवात झालेली आहे पूर्ण. आता पाणी यायला थोडंसं आम्हाला तिथे स्ट्रगल करावं लागणार आहे, कारण का तिथून पाण्यातून जायचं आहे. मॅडम साडी भिजत आलेली आहे. <laughs> किल्ल्यात येण्याची मजाच वेगळी ना मिताली. पहिलं तर किती चालत चालत यायचं लवकर, आता काय उठलो उशिरा त्याच्यामुळे.
घाम
सुंदर असा व्ह्यू किल्ल्याचा, आपल्या कुलाबा किल्ल्याचा. आणि किल्ल्याच्या आतमध्ये गणपतीचं मंदिर आहे. वरून चला, वरून चला, पाणी कमी आहे इकडे वरती.
आता यायला पाहिजे का?
काय पाहिजे होता? लेट यायला पाहिजे होतं, बोटने यायला म्हणलं असतं. नको बोट बीटने, पैसे वाचलं. <laughs> जाताना स्पीड बोटने जाऊ. काय मी चप्पल पकडू तुझी? वा हुशार आहेस.
अरे भिजले हो पूर्ण, घ्या ना.
थांब थांब थांब, पडल. <laughs> अरे उचल साडी ती,
राहू दे आता, अर्धी भिजले.
मग पूर्ण भिजल अजून. म्हणून सांगतो तर नवीन घाल साडी, नवीन घाल.
तुम्ही काय
नारळ फुल घेतला काय?
पन्नास सुट्टे पन्नास.
नाही सुट ना पैसे.
रोड पाहिलं.
चला किल्ल्यात पोचलो. चला आता सुरुवात होते किल्ल्यात जायला इथून लवकरच. खूप टायमानंतर मिताली कंटाळले, दर्शनासाठी वाट बघतोय. लाईन खूप आहे जास्त, अजून एवढी आहे, त्याच्या पुढे पण आहे अजून. तरी पण अजून एक तास लागू शकतो दर्शनाला. हो ना? काल मंदिराच्या जवळ आलेलोच आहोत. ऊन आहे खूप, तरी पण भाविक भक्तांची गर्दी आहे.
देवा श्री गजानना किती वर्णावे गुणा, हे शिवनंदना नंदना नंदना, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया बाप्पा.
चला तर आता थोड्याच वेळात मंदिरात पोहोचणारच आहोत. लाईन संपलेली आहे आपली, आता मंदिरात जायची वेळ आलेली आहे. या स्टेप्स चढल्यानंतर पुढेच मंदिरात आतमध्ये जायचा रस्ता आहे. मिताली मात्र खुश आहे खूपच. कुलाबा किल्ल्यामधील हे आहे सुंदर असं गणेश मंदिर. महाप्रसादाचा वेट करताना सगळी इथे बसलेली आहेत. अजून काय महाप्रसादाला सुरुवात झाली नाही. तोपर्यंत काय करायचं मग? लुडो कुठं आहे? लुडो कुठं आहे आपला? हा चल चालू कर, तोपर्यंत लुडो खेळूया. गेम चालू आहे. याला पटापट पटापट चला. आता थोड्याच वेळात महाप्रसादाला सुरुवात होईल. आम्हाला वाटतंय आमचा गेम आम्हाला अर्धवट ठेवायला लागेल. हिला तर जाम भूक लागलंय. संचिता संचिता जिंकायला आले. मितालीचा पण दोन नंबर I think आहे,
आणि प्रतीक पाटीलचा तिसरा.
मला वाटत नाही तिसरा.
प्रतीक पाटील हारणार आहे.
आता तीन तर माझ्या पण गेलेले आहेत. बघूया कोण जिंकते. यस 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 जाणार. नुसती भूक लागले, भूक भूक लागली ना नुसती. जेवण का अजून चालू झालेलं नाही, त्याच्यामुळे कांदा पोळ्या घ्यायला जायची घाई, <laughs> नुसती घाई.
कांदा पोहे मिळतोय. चला चला लवकर, लाईन लावा लाईन. कांदा पोहे पाहिजे होते, कांदा पोहे काय भेटलेच नाही. या लवकर या. कांदा पोहेसाठी लाईन लावलेली. जाम खालीस कांदा पोहे. नुसती घाई जेवाची, वाट बघते लाईन कधी लागणार आहे. भेटल भेटल, सगळा भेटल, धीर धरा धीर धरा, सगळा भेटल. तुला पण त्याच पाहिजे, उगाच लपू नको. जेवायला काय सुरुवात झाली नाही, त्यामुळे थोडासा आता किल्ला फिरून घेतो. जरा दाखवतोय बायकोला अलिबागचा किल्ला, कुलाबा किल्ला.
ते काय लहानपणापासून आत्ता नाही आले,
मग कधी आली ती सधी?
दोन वर्ष आले.
दोन वर्षांनी. तुला काय माहिती आहे तर काय होता तो?
तुला काय माहिती आहे का? काय
मला सगळं माहिती आहे, मी दरवर्षी येतो. तू दोन वर्षांनी चालीस फक्त, आणि दोन वर्षांच्या आधी आलतीस तेव्हा पण एकदाच आलतीस, आणि दुसऱ्यांदा <laughs> काय आला दगड रुपला.
तिथं काय आहे? तिथं वातावरण, मला भूक लागली सारखं.
अरे नको, भूक लागली काय, चल तिकडं फिरून घेऊये. तिकडे बघू चल काय काय शिजतंय. तिकडे जेवण चालू आहे, सगळं जेवण शिजवण्याची प्रक्रिया. महाप्रसाद थोड्याच वेळात जेवणाला सुरुवात होईल. एक वाजेल बहुतेक, एक वाजता सुरुवात होईल. सुंदर असा व्ह्यू अलिबाग कुलाबा किल्ला येथील. वाव. लाईनला सुरुवात झालेली आहे. आता थोड्याच वेळात जेवण सुरुवात होईल, जेवणाला सुरुवात होईल. महाप्रसाद. जाम टाइम झाला, वाट बघते मागासपासून. <laughs> वाचका झालेला इकडे, मितालीचा पण वाचका झालेला आहे. लाईन दुसरीच होती भलतीच. पहिला असून शेवटला आलोय आता. <laughs> काय उपयोग नाही पहिला जाऊन, शेवटला आलोय. हे मितालीची पनवती लागली. नव्याने सुरुवात आता परत. <laughs> फायनली जवळ जवळ आलेलो आहोत.
पिण्याच्या पाण्याच्या तिथे हात धुवू नका कोणी, कृपा करून. ते पिण्याचं पाणी आहे, हात धुण्यासाठी सोय वेगळी केलेली आहे. कृपा करून पिण्याच्या पाण्याच्या तिथे हात धुवू नका. पुन्हा पुन्हा सांगतो, पिण्याच्या पाण्याच्या तिथे हात धुवू नका. बसू नका कोणी, कृपा करून जरा सहकार्य करा जरा आम्हाला. जरा मोकळी जागा ते येण्या जाण्यासाठी मार्ग ठेवलेला आहे.
भरती आल्यानंतर अ, बोटीने प्रवास करायला लागतो किल्ल्यात येण्यासाठी. सर्व बोट्स इथे लागलेले आहेत, बघू शकता तुम्ही. खूपच क्राऊड असल्यामुळे गडबड चालू आहे. आणि इकडे पाण्याची बॉटल पडली. <laughs> That's view. मस्त महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे आम्ही. खूप सुंदर जेवण होतं. थोडासा आता किल्ल्यात फिरतोय. ही किल्ल्यातील वस्ती, इथे काही घरं आहेत.
बरोबर.
सुंदर व्ह्यू. पवायला कसली मजा आली तर. <laughs>
बसूया थोडा वेळ.
नमस्कार, परत एकदा आम्ही इथे आलेलो आहोत. I think इथे पाण्याची कुंड आहे, बघूया, दाखवतो तुम्हाला. ते पाणी आहे पूर्ण, म्हणजे प्राचीन काळातलं बांधकाम बघा अजून सुद्धा दिसत आहे.
दिसत पण नाही.
मोबाईल मध्ये बघूया.
खाली विहीर आहे, गोड पाणी आहे खाली.
गोड्या पाण्याची विहीर आहे. इथे सुद्धा एक अ, काहीतरी असू शकतं इथे, बघूया आपण. इथे खिडकी आहे असं वाटतंय मला डायरेक्ट समुद्रात जाण्यासाठी. हो, वाव.
आलं बा कोण?
पूर्ण इथून
चांगली बाहेर
पाण्याची खिडक्या, इथून खिडक्या आहेत.
तेच ना, आपण दोघं अर्धा.
हे किल्ल्यात येऊन पहिल्यांदा, मी एवढी वर्ष किल्ल्यात येते, पहिल्यांदा बघतोय पण हे किल्ल्यात येऊन. पूर्ण व्ह्यू.
आणि असं कसं?
कासव आहे ना. पुन्हा एकदा सुंदर असा व्ह्यू. इथे एक दरवाजा आहे, इथे एक दरवाजा आहे, तो तुम्हाला दाखवतो. इकडे मच्छी जास्त पकडली जाते, इथे फिशिंग करतात. चला बाय बाय.
ते तिकडे गर्दी किती आहे?
हम्म.
काय केलं ते?
परतीचा प्रवास. आता जस्ट बोटीने आलो इथे बीचवर, अलिबाग बीचवर पलीकडे. आता चाललोय घरी, पण जाता आता मिताली स्पॉन्सर भेटलेले आहे आम्हाला. अं, तिच्या कृपेने फालुदा खातो इथे. तर बघूया फालुदा रेडी होतो इथे तोपर्यंत. रेडी झाला की खाऊन माझी गाडी जी शोरूमला आहे ती घेऊन डायरेक्ट घरी आणि जाऊन मस्त झोपणार. फालुदा रेडी.
केसर पिस्ता,
केसर पिस्ता तिचा आहे बाबा.
स्ट्रॉबेरी,
स्ट्रॉबेरी आली,
ये अमेरिकन ड्राई फ्रूट.
Dry fruit.
हो खड़ा.
Let's go. आता थोडीशी नाइन्साफी झालेली आहे. मी घेतलेला अमेरिकन ड्रायफ्रूट आणि हिचा होता स्ट्रॉबेरी. चेंज करायची काय करत होती? काय करत होती चेंज करायची?
फ्लेवर एक नंबर आहे.
मग फ्लेवर एक नंबर, मग तू घ्यायचा ना तो पाहिजे तर आधी. हा वेगळाच लागतोय, मला नाही आवडला. अ, केसर पिस्ता. <laughs>